घाण्यामध्ये टाकल्यानंतर एक तासाची सायकल आहे.
हां,
एक तासामध्ये त्याला काही प्रमाणामध्ये पाणी टाकावं लागतं.
राईट.
तेल सुटायला सुरुवात झाली की मग आपण तेल सगळं कलेक्ट करतो. त्यानंतर जे काही आपल्या बादलीमध्ये तेल येतं ते टाक्यांमध्ये टाकतो आपण.
हां, अच्छा.
या स्वरूपातले आपल्या टाक्या आहेत, या टाक्यांमध्ये आपण टाकतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. lakdi ghana, lakdi ghana, शुद्ध लाकडी घाण्याचं तेल, ओरिजिनल लाकडी घाण्याचं तेल असं आपण बरेच ठिकाणी ऐकत असतो आपल्या अवतीभोवती वगैरे. पण मी एका खऱ्याच ओरिजिनल ठिकाणी आलो आहे. इथं तुम्ही बघत आहात माझ्या आजूबाजूला खूप सारे लाकडी घाणे चालू आहेत. वेगवेगळ्या प्रकारचं तेल आहे, मोहरी आहे, शेंगदाणे आहेत, खोबरे आहे, तीळ आहे, असे वेगवेगळे. आपण सरांकडून जाणून घेणार आहोत म्हणजे नेमकं शुद्ध लाकडी घाण्याचं तेल म्हणजे काय सर?
शुद्ध लाकडी घाण्याचं तेल म्हणजे जे तेल ज्यावेळेस तयार होतं त्यावेळेस त्याचं टेम्परेचर जे आहे, तापमान आपण ज्याला म्हणतो, ते 45 डिग्री सेल्सिअसच्या वरती जात नाही.
हां, ओके.
जसं आपल्या इथं आपण बघू शकता की लाट आणि उखळ दोन्ही लाकडाचं आहे, त्याच्यामुळे आपलं तेल गरम होत नाही.
हां,
गरम न झाल्यामुळे तर त्याला कोल्ड प्रेस्ड ऑइल इंग्लिशमध्ये असं म्हटलं जातं.
ओके.
हो
म्हणजे जे आपण ऐकतो ना साधारण कोल्ड प्रेस ऑइल, बऱ्याच लोकांना असं कोल्ड प्रेस म्हणजे असं थंड वगैरे असं काही ते जाणीव होते, म्हणजे असं काही नसतं ते. ते फक्त इंग्लिश शब्द आहे, म्हणजे समानार्थी शब्द लाकडी घाण्याच्या तेलासाठी.
हो.
बरं सर, मला एक सांगा आता, एक तुमचा परिचय आमच्या प्रेक्षकांना द्या आणि याची सुरुवात कशी झाली हे पण सांगा.
नमस्कार, मी Akash Rajendra Shinde, founder and director, Annapurna Lakdi Ghana. बाजारामध्ये फिरत असताना मी बिझनेस बरेच शोधत होतो माझं इंजिनिअरिंग झाल्यानंतर, परंतु शोधत असताना मला काहीतरी फूड सेगमेंटमध्ये काम करायचंय, कारण की फूड सेगमेंटमध्ये जर आपण बिझनेस केला त्याला मरण कधीच नाही, कारण रोज आपल्याला अन्न, वस्त्र, निवारा हा लागतच राहतो.
ओके. बरोबर. हां,
त्याच्यामुळे मी फूड बिझनेसमध्ये येत असताना शोधल्यावर हे कळालं की आमचा जो पारंपरिक व्यवसाय होता 1980 सालापर्यंत माझे आजोबा हा बिझनेस करत होते, तर तो तर रिफाईंड तेलाच्या क्रेजमध्ये बंद पडला होता. तर तोच आपण नव्याने 2018 साली इथं सुरुवात केली आणि अन्नपूर्णा लाकडी घाण्याची स्थापना केली, कारण की आपला हेतू होता लोकांना काहीतरी शुद्ध द्यायचंय, त्या हेतूने आपण इथं सुरुवात केली.
ओके. जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, एकदम ओरिजिनल ते शेतकऱ्यांकडून माल खरेदी करतात, ऑर्गॅनिकली पिकवलेला, तिथं ओरिजिनल पद्धतीने इथं एकदम चांगल्या हायजेनिकली तेल काढलं जातं आणि ते तुम्हाला आहे तसं पॅकिंगमध्ये दिलं जातं. सर मला एक सांगा, आता आपण कुठल्या कुठल्या टाईपचे प्रोडक्ट्स आपल्या इथं आहेत?
आपल्याकडे शेंगदाणा, करडई, सूर्यफूल, खोबरेल, तीळ, मोहरी, बदाम, जवस अशा सगळ्या प्रकारचे तेल आपण इथे तयार करतोय.
हां.
तर शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण त्यांच्याकडून तूप तयार करून घेतो, ते सुद्धा आपल्याकडे विक्रीसाठी आहे. प्लस आपल्याकडे गुळाचे काही प्रोडक्ट्स आहेत, सेंदव मीठ आहे, परत झाडांसाठी खत आहे, असे विविध प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके.
आणि दुसरी गोष्ट सर, आता समजा हे शेंगदाण्याचं तेल निघलं त्याच्यामधून जे पेंड वगैरे निघतं, असे वेगवेगळ्या पदार्थांचं म्हणजे जे म्हणजे खोबरं असेल समजा, तीळ असेल, त्याच्यानंतरच आपण काय करतो त्या ह्याच्यात?
हा, हो, हा, ही सगळी जी पेंड आहे ही मल्टिपल युजेससाठी जाते आपली. सगळ्यात बेस्ट म्हणजे 80% हा प्रोडक्ट आपला कॅटल फीडसाठी जातो, म्हणजे आपला पशुखाद्य म्हणून जातं.
ओके.
हा, शेंगदाणा, करडई, सूर्यफूल, बदाम, मोहरी हे सगळं इथं कॅटल फीडमध्ये जातं. आणि काही प्रोडक्ट्स आपले ब्युटी प्रोडक्ट म्हणून पण जातात.
अच्छा.
परत बदाम पेंड आहे, त्याचं पीठ तयार करून आल्मंड फ्लावर म्हणून विकलं जातं.
ओके.
असे मल्टिपल युजेस आपल्या सगळ्या पेंडींचे आहेत.
बरं सर, मगाशी आपण बोलता बोलताय ना, एक मगाशी एक पॅकेजेस पाहिलं असं मोहरी पेंड वगैरे काय होतं, मग त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
हा, ती आपली मोहरी पेंड आहे, तर ती तर शेतीसाठी फर्टिलायझर म्हणून वापरली जाते.
हां. ओके.
म्हणजे घरातले जे आपले छोटे झाडं वगैरे असतात त्यांच्यासाठी पण आपण छोट्या पॅकिंगमध्ये पण विकतो. प्लस मोठ्या पॅकिंगमध्ये तर शेतकरी बांधवांना ऊसाला असेल, डाळिंबाच्या बागेला असेल, द्राक्षाच्या बागेला असेल, फर्टिलायझर म्हणून सुद्धा या नॅचरल पेंडी वापरल्या जातात.
हां.
कारण की त्याच्यामध्ये फॅट आणि प्रोटीनचा रेशो जास्त असतो, त्यामुळे पिकांची वाढ चांगल्या पद्धतीने होते. त्यामुळे शेतकरी वर्गाकडून आम्हाला त्याची मागणी फार चांगल्या प्रमाणात आहे.
आणि याचा हेल्थला बेनिफिट कसा होतो, म्हणजे आरोग्याला कसा फायदा होतो ह्या लाकडी घाणा तेलाचा?
नक्कीच खूप काही मेडिकल बेनिफिट आहे. आपण कुठलाही आहार ज्यावेळेस सेवन करतो ना, त्यावेळेस हे लक्षात ठेवायचं की आपल्याला बॅक टू नेचर जायचंय. आपले आजोबा पंजोबा जे काही करत होते तेच आपल्याला परत रिपीट करायचं, आपल्याला वेगळं काही करायचं नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे जे आपण हे तेल खाणार होते, आपले आजोबा वगैरे खात होते, त्याच्यामुळे आपल्याला हे तेल खायचंय.
हां.
आणि प्लस ह्या तेलामध्ये cholesterol zero, trans fat zero, carbohydrate zero.
बरोबर.
जे आपण जिममध्ये वगैरे प्रत्येक वेळेस तीच मेहनत करत असतो कार्ब्स, ट्रान्सफॅट याच्यासाठी, ते सगळे या तेलामध्ये झिरो. त्यामुळे कितीही कन्झ्युम केलं तरी शरीरासाठी कुठलीही हानी नाही. आणि याचा पुरावा म्हणजे आपले पूर्वज आहेत.
बरोबर. बरं सर, मला एक सांगा आता, आपलं जे हे म्हणजे फॅक्टरी आहे, एवढे मोठे लाकडी घाणे आहेत, मग याचं काम कसं चालतं, म्हणजे डेली बेसिसवरती कसं करतो आपण, प्रोसेस काय?
हा, म्हणजे रॉ मटेरियलच्या स्तरावरून जर तुम्हाला सांगायचं असेल तर काही फार्मर प्रोड्युसर कंपनीज आहेत, काही शेतकरी वर्ग आहेत.
हां. हां.
म्हणजे ज्या ज्या बेल्टमध्ये जे जे रॉ मटेरियल उगतंय, म्हणजे शेंगदाण्याचं उदाहरण घेतलं तर गुजरातचा पट्टा आहे, सोलापूरचा पट्टा आहे, कर्नाटकचा पट्टा आहे.
हां.
तर त्या भागामध्ये आपल्याकडे फार्मर प्रोड्युसर काही कंपन्यांशी आपल्याकडे अप्रोच झालेला आहे, आपले काही कनेक्शन्स आहेत त्या कंपन्यांशी. तर त्यांच्याकडून डायरेक्ट आपण शेतकऱ्यांकडून सगळं रॉ मटेरियल संकलन करतो त्या त्या तालुक्याच्या ठिकाणी.
बरोबर.
तिथे आपल्याकडे सॉर्टेक्स युनिटशी आपल्या इथं बोलणं चालू आहे. तर सॉर्टेक्स युनिटला आपण माल पाठवतो, तिथून सॉर्टिंग करतो, काडी, कचरा, माती, खडे जे काही शेतकऱ्यांकडून येतात ते सगळं आपण क्लिनिंग प्रोसेस करतो.
हां.
क्लिनिंग केलेला माल आपण आपल्या पुण्यामध्ये आणतो आणि मग तो आलेला माल 12-12 किलोच्या बॅचेसमध्ये डिव्हाइड केला जातो ज्यावेळेस प्रोडक्शनला घेतो. जसं तुम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंय की तिकडे आपल्या एक ठिकाणी स्टोरेज आहे, तो एन्क्लोज स्टोरेज आहे, जेणेकरून रॅट्स, रोडंट्स वगैरे जे काही अडचणी आहे स्टोरेजमध्ये त्या कुठल्या तिथे जाणवत नाही.
बरोबर. राईट. हां. बरोबर. हां.
आणि तो नंतर डे वाईज प्रोसेसिंगसाठी घेतला जातो. डे वाईज प्रोसेसिंगला ज्यावेळेस माल आपल्याकडे येतो त्यावेळेस 12-12 किलोच्या बॅचेसमध्ये आपण त्याला डिवाइड करतो आणि त्यानंतर एक 12 किलोची बॅच एका मशीनला अशी आपण घाण्यामध्ये टाकतो.
हां. ओके. हां.
घाण्यामध्ये टाकल्यानंतर एक तासाची सायकल आहे.
हां,
एक तासामध्ये त्याला काही प्रमाणामध्ये पाणी टाकावं लागतं.
राईट,
पाणी यासाठी टाकावं लागतं की शेंगदाणा जर आपण फक्त दळत राहिलो तर त्याचा कूट तयार होणार आहे, त्याचं तेल नाही तयार होणार.
असं, हां,
तुम्ही मिक्सरला पण फिरवतात, त्यासाठी त्याचं तेल निघण्यासाठी पाणी हे आयुर्वेदानुसार गरजेचंच आहे.
राईट, हो हो, गरजेचं आहे.
त्याच्यामुळे आपल्याला ते टाकावं लागतं. पाणी टाकल्यानंतर एक साधारण अर्धा तासाने तेल सुटायला सुरुवात होते. तेल सुटायला सुरुवात झाली की मग आपण तेल सगळं कलेक्ट करतो. ही झाली ऑइल एक्स्ट्रॅक्शन प्रोसेस.
हां, बरोबर,
त्यानंतर जे काही आपल्या बादलीमध्ये तेल येतं ते टाक्यांमध्ये टाकतो आपण. या स्वरूपातले आपल्या टाक्या आहेत, या टाक्यांमध्ये आपण टाकतो आणि टाक्यांमध्ये टाकल्यानंतर 24 तास सेडिमेंटेशन प्रोसेस केली जाते.
हां, अच्छा, बरोबर, हां,
म्हणजे जसं पाण्यामध्ये तुरटी फिरवल्यावर सगळा गाळ खाली बसतो, तसंच तेलामधला सुद्धा जे काही शेंगदाण्याचे बारीक पार्टिकल्स आहेत ते सगळे खाली बसतात.
राईट,
त्यानंतर वरवरचं तेल आपण बॉटल फिलिंगसाठी घेतो. त्याच्या बाटल्या भरल्या जातात.
बरोबर,
बाटल्या भरून क्वालिटी चेक केलं जातं की त्याच्यामध्ये तर तेलाचा कलर कसा आहे, थिकनेस कसा आहे, परत त्याच्यामध्ये काही काडी कचरा वगैरे चुकून गेलेला नाहीये ना, हा सगळा क्वालिटी चेक होतो.
हां,
मग लेबलिंग होतं, MRP वगैरे त्याच्यावरती पंच केली जाते, बॉक्सिंग होतं आणि मग आमच्या प्रिय ग्राहकांकडे डिलिव्हरी केली जाते.
ओके.
अशी सगळी प्रोसेस आहे.
खूप म्हणजे असं इंटरेस्टिंग काम आहे सर तुमचं.
हो,
आणि सर आता हे तुम्ही म्हणजे एवढ्या व्यवस्थितपणे काम करताय किंवा वेगवेगळे प्रोडक्ट्स आपण तयार करतोय, समजा ह्याच्यातून कुणाला काही स्वतःचं ब्रँड सुरू करायचं असेल तर तसं आपल्याकडे काही ऑप्शन आहे का, किंवा ज्यांना स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे त्या ह्यांच्यासाठी?
मला ही गोष्ट अभिमानाने तुम्हाला सांगावीशी वाटते की आतापर्यंत मी जवळपास सकाळ उद्योग समूहाच्या माध्यमातून असेल किंवा माझ्या वैयक्तिक ट्रेनिंगच्या माध्यमातून असेल, आतापर्यंत 350 पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना लाकडी घाणा बिझनेस चालू कसा करायचा याचा आजपर्यंत आपण ट्रेनिंग ऑलरेडी दिलेलं आहे.
हां, ओके,
आणि साधारण एक 50 ते 70 युनिट्स आता एक्झिस्टिंग मध्ये माझ्या कन्सल्टन्सीच्या अंडर रनिंग आहेत आणि प्लस आपण इथून पुढे सुद्धा ट्रेनिंग देण्याचं काम चालू ठेवतोय.
ओके. मग आपण ठीक आहे, म्हणजे हे झालं म्हणजे लाकडी घाणा सुरू कसा करायचा ह्याचे ट्रेनिंग सरांकडून दिलं जात आहे.
हो,
पण बऱ्याच जणांचं समजा लाकडी घाण्यासाठी त्याला बजेट नसतो, जागा नसते किंवा तो तेवढं हे करू शकत नाही, म्हणजे जो बिझनेसमधला जो व्हाईट लेबलिंग प्रकार असतो ॲज अ मॅन्युफॅक्चरर म्हणून, तर तसं आपल्याकडे काही ऑप्शन आहे का?
हे आम्ही ग्राहकांना स्वतःहून सांगत असतो की तुम्ही ज्यावेळेस नवीन बिझनेस चालू करताय तर त्यावेळेस डायरेक्ट मोठा सेटअप लावायचा, 5 लाख रुपये 10 लाख रुपये खर्च करायचे, हे करण्यापेक्षा तुम्ही आधी तुमच्यामध्ये विकण्याचा कौशल्य आहे का, तुमचे सेल्स स्किल आधी चेक करा.
हो हो, बरोबर.
कारण की बऱ्याच जणांना वाटतं की माझे एवढे कॉन्टॅक्ट, माझे तेवढे कॉन्टॅक्ट, पण ते सगळे कॉन्टॅक्ट आधी तुम्ही युटिलाइज करा, त्यांना माल विकून बघा.
बरोबर,
तुमच्याकडे तर 10% जरी तुम्हाला तर बिना मशिनरीचा धंदा मिळवता येत असेल तर तुम्ही करा.
हो,
त्यासाठी आपण त्यांना व्हाईट लेबलिंगला पुश करतो माल घेण्यासाठी. व्हाईट लेबलिंगमध्ये तुम्ही बिना लेबलचा माल आमच्याकडून घ्या, त्याच्यावरती तुमचं लेबलिंग करा आणि लेबलिंग केलेला माल आधी विकून पहा.
राईट,
विकून पाहिल्यानंतर तुम्हाला असं जाणवेल की हे सगळे प्रोडक्शनचे मॅनेजमेंटचे ओव्हरहेड सांभाळण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट प्रोडक्ट सेल करतात आणि तिथून चांगला नफा तुम्हाला कमवता येतो.
राईट. इथं एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा आहे, 70-80% तुम्हाला गोष्ट करायचीच नाही आहे थोडक्यात. म्हणजे माल कुठून आणायचा आहे, त्याची क्वालिटी कशी घ्यायची आहे, किंवा ते वर्कर कसं सांभाळायचे, तर त्याची जागा कुठून बघायची, मशिनरी कोणत्या घ्यायच्या, तर बॅचेस खराब झाल्या का, तेल खराब झालं का, त्याची क्वालिटी कशी चेक करायची, हजारो गोष्टी असतात एका फॅक्टरी रन करण्यामध्ये. म्हणजे ह्या सगळा पार्ट तुमच्या इथे स्किप होतोय. तुम्हाला फक्त तुमचा ब्रँड सुरू करून आहे तो माल उचलायचा इथून, पाहिजे त्या क्वालिटीमध्ये, पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये, पाहिजे त्या डिझाईनमध्ये तुम्ही इथून करून घेऊ शकता आणि एक स्वतःचा बिझनेस नव्याने सुरू करू शकता. सर, हे झालं व्हाईट लेबलिंग किंवा याच्यासाठी बिझनेससाठी. रिटेलिंगसाठी आपण कसं करतो?
रिटेलिंगसाठी आपल्याकडे आपण डायरेक्ट 10,000 रुपयाचा माल जर घेतला तर आपण होलसेल रेटने माल देतो.
अच्छा.
होलसेल रेटने माल दिल्यावरती बरंचसं मार्जिन त्या विक्रेत्याला शिल्लक राहतं. 10,000 रुपये व्हॅल्यू आपण यासाठी कमी ठेवलेली आहे की आपल्याकडे घरगुती महिला आहेत ज्या घरून सुद्धा हा बिझनेस करू शकतात.
ओके.
परत जे तुमचं स्वतःचं दुकान असेल तर तुम्ही दुकानामध्ये ठेवून सुद्धा माल विकू शकतात.
हां.
परत तुमच्या ऑफिस सर्कलमध्ये सुद्धा तुम्ही माल विकू शकतात. परत काही कॉर्पोरेट डिस्काउंट सुद्धा आपण देतो, त्या पद्धतीने सुद्धा आपला सेल चालतो. त्यामुळे आमच्याकडून माल घेऊन ऑल ओव्हर मुंबई आमची इथे एव्हरी रविवारी गाडी येते, एव्हरी संडे गाडी येते. त्याच्यामुळे माल तुमच्यापर्यंत मुंबईपर्यंत पोहोचतो. तुम्ही फक्त तिथे विकायचं काम करायचं.
बरोबर. जसं तुम्ही आता उल्लेख केला सर की बाबा समजा घरगुती महिला वगैरे पण थोड्याशा प्रमाणात करून घेऊ शकतात, तर म्हणजे किती चान्स आहेत एक समजा घर बसल्या जर करायचं म्हटलं हा बिझनेस, तर एका महिन्याकाठी किती ते पैसे कमवू शकतात?
आता एक्झिस्टिंग रेकॉर्ड जे आहेत आपल्याकडे, तर कमीत कमी महिला महिन्याला तर लाख रुपयाचा माल आपल्याकडून घेऊन विकतायत.
बाप.
म्हणजे दर आठवड्याला 20-25 20-25 हजार रुपयाचा माल ते परचेस करतात.
सर, आता कसं आहे म्हणजे प्रत्येक गोष्ट आता आपल्याला ऑनलाईन भेटते, म्हणजे अमेझॉन तर A to Z आहे, म्हणजे सगळं तिथं मिळतं आपल्याला.
बरोबर.
जे क्विक कॉमर्स नावाचे कन्सेप्ट असते, क्विक कॉमर्स म्हणजे समजा झेप्टो असेल, ब्लिंकिट असेल, त्यावरती आपण प्रोडक्ट विकतो घ्यायचं.
जाणीवपूर्वक नाही विकत सर, कारण की मी कायम म्हणतो की या डोळ्यासमोर बघा, आपल्याला बॅक टू नेचर जायचंय.
राईट.
आपल्याला जेवणामध्ये कुठलीच ऍडव्हान्समेंट करायची नाहीये किंवा आपल्या किचनमध्ये आपल्याला रोबोट लावायचा नाहीये. कारण की आमचा कायम मोटो असतो कस्टमरला की तुम्ही समोर तेल बघा आणि मग घ्या.
हो.
कारण की आज माझ्याकडे कमीत कमी तेलाची किंमत 300 रुपये प्लस आहे आणि ते स्विगी झोमॅटोला 250 रुपये 225 रुपयाला सुद्धा तुम्हाला lakdi ghana तेल अवेलेबल आहे.
राईट. पर किलो. हां
त्याच्यामुळे आम्ही म्हणत नाही की ते प्युअर आहे का नाहीये, परंतु आम्ही एवढंच म्हणतो की तुम्ही समोर या, समोर बघा तेल तसं तयार होतंय, शुद्धता काय असते आणि मग तुमचा निर्णय घ्या.
हां.
त्यासाठी आपण त्या प्लॅटफॉर्मवरती माल विकत नाही, कारण त्या माल विकताना डार्क स्टोर्सला दुसरी सुद्धा एक अडचण आहे की त्या स्टोर्समध्ये माल पडून राहतो आणि फूड आयटमवरती किती शेल्फ लाईफ असली तरी over the period of time थोडा थोडा परिणाम होत जातो.
बरोबर.
त्याच्यामध्ये शेल्फ लाईफ पण पुढे जायला नको, त्यासाठी आपण तर माल लाईव्ह मॅन्युफॅक्चरिंग करून समोरासमोरच विकण्याचा आपला जास्त प्रयत्न असतो.
नक्कीच. सरांनी खूप महत्त्वाचा मुद्दा हायलाईट केला मित्रांनो. म्हणजे जिथं जिथं प्रत्येक गोष्ट आपल्याला जाऊन मॅन्युफॅक्चरकडे पॉसिबल नाही आहे, पण जिथं पॉसिबल आहे, समजा आता हे आपण पुण्यामध्ये चिंचवडमध्ये आहोत, तर इथं तुम्हाला येणं शक्य आहे. जर तुम्ही पुण्याच्या परिसरातून हा व्हिडिओ बघत असाल तर इथं तुम्ही या. मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे तिथे काम कसं चालतं ते बघा, तेल कसं शेंगदाण्यामधून, खोबऱ्यामधून, तिळामधून काढलं जातं ते बघा. त्याच्यानंतर तुम्ही डिसाईड करा की घ्यायचं का नाही. म्हणजे शुद्धता काय असते, ओरिजिनलपणा काय असतो हे तुम्हाला इथं आल्यावर कळेल. तर मित्रांनो, हा पूर्ण आपण सरांचा लाकडी घाण्याचा बिझनेस बघितला, याचा प्रवास बघितलेला आहे, यांचे प्रोडक्ट्स आपण बघितलेले आहेत. याच्याबद्दल तुम्हाला कुठलाही काही प्रश्न असेल, काही क्वेरी असेल तर एकदा नक्की दिलेल्या कॉन्टॅक्टवर संपर्क करा किंवा इथं पॉसिबल असेल इथं व्हिजिट करा. आपण अशाच वेगवेगळ्या स्टार्टअपची, वेगवेगळ्या बिझनेसेसची माहिती आपल्या उद्योगम या चॅनलवरती घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या प्रोडक्टबद्दल माहिती होईल. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.